एका गावात एक तरुण होता. आयुष्यात सगळं संपल्यासारखं वाटत होतं. नोकरी गेली, आपली माणसं दुरावली, रात्री झोप येईना. तो संध्याकाळी अक्कलकोटला आला. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाशी बसून तो म्हणाला, स्वामी, आज माझ्या आयुष्यात कोणीच उरलं नाही. डोळे मिटून तो तसाच बसून राहिला. मन थकलं होतं. कधी झोप लागली कळलंच नाही. त्या झोपेत त्याला स्वप्न पडलं. तो एकटाच एका अंधाऱ्या रस्त्यावर चालत होता. सगळीकडे शांतता, भीती. पाय घसरला आणि तो कोसळणार इतक्यात कोणीतरी त्याचा हात घट्ट धरला. एक शांत पण ठाम आवाज म्हणाला, मी आहे, घाबरू नकोस. तो दचकून उठला. पहाट झाली होती. स्वामींच्या चरणाकडे पाहताच त्याच्या डोळ्यातून अश्रू आले, पण मन शांत होतं. त्या दिवसापासून त्याचं आयुष्य हळूहळू बदलू लागलं. आज तो म्हणाला, जेव्हा सगळे हात सोडतात तेव्हा स्वामी समर्थ स्वतः हात धरतात. स्वामी समर्थ संकट दूर करत नाहीत, ते संकट सहन करण्याची शक्ती देतात. आणि ती शक्ती मिळाली की अंधारातला रस्ताही आपोआप उजळतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.